नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी परिसरात आलो आहोत आणि आपल्या मित्रांच्या फार्म हाऊसवर आहोत आणि त्यांच्या फार्मवर अशा पद्धतीच्या देशी गाई म्हणजेच गिर गाई खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांची ओळख करून देऊ. नमस्कार सर, आपली ओळख सांगा प्रथमतः.
नमस्कार. मी राहुल नारायण घुसळे, राहायला वाळकीला, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
हा, तुम्ही कशाचा व्यवसाय करताय?
मी देशी गायींचा.
देशी गाईचा.
हा, त्यात
मग मित्रांनो पाहता, हे देशी गायचे प्रसारक आहेत आणि त्यांच्याकडे अशा पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या गिर गाई उपलब्ध असतात. जर आपणास अशा पद्धतीच्या गिर गाई खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडून आज जाणून घेऊ आपण काय किमती असतात आणि साधारण कोणत्या क्वालिटीच्या गाई त्यांच्याकडे उपलब्ध असतात. सर, आपल्याकडे ते कडेला एकदम पूर्ण पलीकडल्या कडेला गाई आहे, त्या गाईची काय किंमत होईल?
बोला. हा, त्या गाईचे पंचावन्न हजार रुपये फायनल.
पंचावन्न हजार रुपये.
हो हो.
खूप कमी रेटमध्ये तुम्ही गाई विक्रीला देताय. दुधाचं काय असेल तिचं?
दूध तिने मागच्या त्याला दहा अकरा लिटर दिलेले आहे पहिल्या वेताला.
हा, तर आता वेलेल्या गायच्या दुधाची गॅरंटी देऊ शकता, पण
आता हे दुसरं वेत आहे. हो, गॅरंटी दूध काढायची, अं, दुधाची गॅरंटी देतो आपण.
किती आहेत आज गाई आपल्याकडे सगळ्या?
आज सगळ्या वीस गाई आहेत टोटल.
वीस गाई आहेत का?
हो.
आपल्याला प्रत्येक गायची किंमत सरासरी आणि फायनल काय होऊ शकतं याबद्दल सांगा.
हा हा आ- हा बोल.
सर, या गायचं काय होईल फायनल?
त्या गाईचे पंचावन्न हजार रुपये फायनल होते. सांगायला पासष्ट सत्तर येते, पण पंचावन्न हजार रुपये फायनल होते.
फायनल होईल. हा, दाताला कशी ती गाय?
दातात सहा दात आहे, दुसऱ्या दाताला खाली व्हायला आहे.
दुसऱ्या दाताला पूर्ण गॅरंटी.
हा, अजून एक पंधरा ते वीस दिवस टाइम आहे. हो, पूर्ण गॅरंटीची दूध काढायची सगळी सगळी जबाबदारी.
जातीला प्युअर आहे ना?
जातील एकदम प्युअर आहे गिरमध्ये.
हा, गिर गाय कशी ओळखायची ते संदर्भात थोडीशी माहिती द्या मला.
अं, कान खाली चिकटले पाहिजे, वरती माथा, डोळे बारीक आणि वरती खांदा चांगला मोठ्या प्रमाणात.
खांदा व्यवस्थित असेल तर ती देशी गाय.
हो, ठीक, देशी गाय.
हा, हिचं काय सांगितलं?
ही वेलेली आहे, हिला खाली कारवड आहे. ही वेलेली आहे, आता तिला दहा लिटर दूध चालू आहे आता. तिचा आज पाचवा, हो, पाचवा दिवस आहे.
दहा लिटरची पूर्ण खात्री आहे. म्हणजे ट्रान्सपोर्ट मध्ये थोडंफार एक दोन लिटर सेट होत अडचण येऊ शकते.
हो, थोडंफार इकडे तिकडे एक दोन दिवस जागेवर यायला लागतात सेट होत तर. हो.
हा, हिचं काय सांगितलं?
ही अं, हिला अजून एक पंधरा दिवस टाइम आहे.
हा,
ही खाली तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
तिसऱ्यांदा खाली व्हायला का?
हो, अशी गाय पन्नास ते पंचावन्नच्या रेंजमध्ये देतो आपण.
म्हणजे पन्नास हजाराच्या पुढेच तुमच्याकडे सध्या रेट आहे त्या गायचा,
हो, पन्नास. हा, नाही, काही गायांचे कमी पण आहे. जसं शेतकरी ज्या क्वालिटीची मागेल त्या क्वालिटीची आपल्याकडे गाय भेट.
असं आहे का?
हा,
हा, हिचं काय होईल?
ह्या गाईचे, ही गाय वेलेली एक अं, आठ दिवस झाले.
हा,
आता दहा अकरा लिटर दूध चालू आहे तिला.
म्हणजे दहा लिटरच्या आसपास तुम्ही गॅरंटी देऊ शकता.
हा, पहिल्या पहिल्यांदा खाली झालेली आहे.
हा हा,
दाताला चार आहे आणि तिची किंमत अं, साठ हजार आहे.
साठ हजार रुपये.
हो.
हा, हिचं
ही अं, ही गाय प्युअर गिरमध्ये आहे. हिला अजून अं, खाली व्हायला एक दहा ते पंधरा दिवस टाइम आहे.
हा, मोठ्या मापाची गाय आहे.
हो, मोठ्या मापाची गाय आहे. हिचे एक पंचावन्न ते साठ हजाराच्या आसपास फायनल रेट आहे.
चालेल.
सांगायला आम्ही सत्तर, अं, पा पासष्ट पंच्याहत्तर सांगतो, पण अं, पंचावन्न ते साठच्या दरम्यान आम्हाला देऊन टाकायचं.
दाताला कशी आहे?
ही दाताला कडदात करते.
हा, हिचं काय होईल?
हो. ही चार दात आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. हिला अजून एक पंधरा ते वीस दिवस टाइम आहे.
हा
कच्ची आहे थोडी, एकदम जातीला प्युअर आहे, मोठ्या मापाची आहे.
हा हा,
मागच्या हाताला चौदा लिटर पिळेली आहे तिला.
हा, दाताला कशी म्हणले?
दाताला चार दात आहे.
चार.
हो. तिला अं, जर कोणी आला शेतकरी तर साठ ते पासष्टच्या दरम्यान द्यायची. हो.
सर तिचं काय सांगितलं?
बोला. हिचे सांगायला पंचावन्न हजार आहे, पण पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपास हिचा फायनल द्यायची.
हा, दूध किती आहे तिला?
दूध आता चार चार लिटर आहे.
वेलेली आहे ना?
हा, तिला तिला पूर्ण काळा कोंडे, पूर्ण कपिला.
हा, तिचा खोंड आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो, हा काळा कपिला खोंड त्या गायचा आहे. आणि हिचं?
हिचं ही रात्री वेली पाट.
हा हा
ही पण त्याच रेंजची पंचेचाळीस ते पन्नासच्या रेंजमध्ये द्यायची. ही पण जातीला चांगली आहे आणि कवळी दुसऱ्यांदा खाली झाली.
पंचेचाळीस ते पन्नास. मग एखादा म्हणला मला पंचेचाळीसला पाहिजे तर यावर होऊ शकतो.
हजार दोन हजार इकडे तिकडे करून होतो व्यवहार.
हा, म्हणजे हजार दोन हजाराचा फरक होऊ शकतो.
काय जसं हो हो.
नंतर
ही अं, साहिवाल क्रॉस आहे. हट.
साहिवाल क्रॉस आहे का?
हो
गिरमध्ये साहिवाल क्रॉस आहे.
हो हो.
हा, ही दुधाला जास्त असेल ना?
दुसरं एक सोळा लिटर पिळायला येतील पहिल्या हाताला.
सोळा लिटरची सरासरी गॅरंटी.
हा हा, दोन येतं झाले, आता हे तिसरं वेत आहे तिचं.
वेलेली नाही ना अजून?
नाही अजून एक आठ दिवस, आठ दहा दिवस घेईल.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. तिला पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे साहिवाल आणि गिर क्रॉस. जर आपणास खरेदी करायची असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो.
पुढल्या गायचं मित्रांनो, यांच्याकडे आठवड्याला पाच पन्नास गायी उपलब्ध असते. तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. साधारण चाळीस हजारापासून यांच्याकडे बजेटमध्ये गायी उपलब्ध असतात. हा सर, या गायचं काय सांगितलं?
ह्या गाईची किंमत सांगायला पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. हा सर, काबरी का म्हणलं जातं यांना?
या कलरमुळं.
कलरमुळं.
हो.
हा, त्या गायचं काय सांगितलं?
त्या गाईचे सांगायला बावन्न हजार रुपये ते, पण पंचेचाळीस ते सत्तेचाळीसच्या दरम्यान व्यवहार होईल जाईल.
हा,
ही पण अं, तिसऱ्यांदा आहे. तिला मागच्या हाताला दहा लिटर पिळेली.
पिळेली.
हो.
मित्रांनो, यांच्याकडे अशा पद्धतीच्या गायी आठवड्याला पाच पन्नास गायी यांच्याकडे उपलब्ध असते.
हो.
आणि आपणास जर खरेदी करायची असेल तर खूप मोठ्या संख्येने गायी यांच्याकडे उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता.
हो. ही गाई आता दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा,
हिला हिला आठ दहा दिवस टाइम आहे.
आठ दहा दिवस टाइम आहे.
हो, पहिल्या वेताला आठ नऊ लिटर पिळेली. दाताला चार आहे.
हा, म्हणजे दहा लिटरची गॅरंटी सरासरी मिळू शकते,
एकदम शांत समाधान. हो. आठ ते दहा लिटरची मिडियम गायांची अ, हा दुधाची.
रेंज असते. हा, हिचं काय सांगितलं?
हिचे सांगायला पंचावन्न आहे, पण सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत व्यवहार होऊन जाईल.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे रेट आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ही गाय आहे ताजी वेलेली, अं, रात्री खाली झाली.
हा, काय बजेट आहे तिचं?
ही गाय सांगायला पंचावन्न आहे, पण हे दहा ते बारा लिटरच्या आसपास दूध देईल.
ही किती दूध देईल म्हणले? हा, दाताला कशी आहे?
हो. अं, दाताला कडदात करते.
चाल, पुढल्या गायचं.
तिसऱ्यांदा खाली झाली. इकडून जा.
आत्ताच गाडीतून खाली केलेत ना?
हो, आत्ताच गाडीतून खाली गेला. गाडी अजून समोरच आहे.
हा, काय सांगितलं तिचं?
हिचं सांगायला साठ हजार आहे, पण पन्नासच्या आसपास व्यवहार होईल, पन्नास बावन्नच्या आसपास.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर अशा पद्धतीचे सध्याचे चालू रेट आहेत बाजारातील आणि यांच्याकडे अशा पद्धतीचे गाई बाजारात सुद्धा उपलब्ध असतात, पण यांना घरीच पुरत नाहीत विक्रीला गाई.
घरीच माल पुरत नाही.
आणि तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर आठ दिवस आधी कॉल करावा लागेल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला गाई अशा पद्धतीच्या उपलब्ध होऊन जातील.
हो,
आणि तुम्हाला याकडे जरी पन्नास गाय लागली तरी ते उपलब्ध करून देतात.
उपलब्ध करून भेटेल.
हा, पुढल्या गायचं.
ही गाय आता एक अ, तिसरा चौथा दिवस खाली झालेली.
हा,
हिला खाली कारवड आहे आणि आता आठ नऊ लिटर दूध चालू आहे. दहा ते अकरा लिटर दूध देईल ही.
दहा ते अकरा लिटर दूध देईन.
हो, दूध देईल. हो, फायनली पंचेचाळीसच्या आसपास होऊन जाईल.
फायनल काय आहे हिचं? हा, हिचं.
आणि ती पण एक अ, पंधरा दिवस टाइम आहे, दहा ते बारा पंधरा दिवस टाइम आहे तिला.
हा हा
अ, ती दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. तिची किंमत एक पंचेचाळीसच्या आसपास होऊन जाईल, कमी जास्त करून.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे जर देशी गाय तुम्हाला खरेदी करायचे असतील तर मालकांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय नावासहित, यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा ऍड्रेस सुद्धा आपण स्क्रीनवर दिलाय. तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करा. खूप मोठ्या संख्येने गायी यांच्याकडे उपलब्ध असतात आणि नगर जिल्ह्यात सगळ्यात जास्त गायी असणारे एकमेव व्यापारी आहेत. तसेच मित्रांनो, स्पेशल गिर गाई त्यांच्याकडे उपलब्ध असतात, टॉप क्वालिटीच्या गिर गाई असतात. आणि काही शेतकऱ्यांना कमी बजेटमधले हवे असतील तरी ते उपलब्ध करून देतात आणि पूर्ण खात्री
शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंट नुसार आपण गाय देतो.
पूर्ण खात्रीच्या गाई देत आहे.
शेतकऱ्याला मोठी गाय लागली चौदा लिटर पंधरा लिटरची, त्या रिक्वायरमेंट नुसार आपण गाय देतो.
पाहता मित्रांनो, तुम्हाला जर चौदा पंधरा लिटरची गाय हवी असेल तरी सुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे यांच्याकडे खरेदी करायचं असेल तुम्हाला तर चाळीस हजारापासून दीड लाखापर्यंत गाय उपलब्ध राहते.
मिळून. हो.
पाहता मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीच्या गिर गाई यांच्याकडे उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या गिर गाई खरेदी करायच्या असतील तर यांच्याकडे उपलब्ध. मित्रांनो पाहताय, अशा प्रकारच्या जर गायी तुम्हाला खरेदी करायच्या असतील म्हणजे देशी गिर गाई यांच्याकडे खूप मोठ्या संख्येने उपलब्ध असतात. आणि अशाच गायी खरेदी करायच्या असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे चाळीस पंचेचाळीस हजारापासून गायीची सुरुवात होते. एक लाख दहा हजारापर्यंत तुम्हाला चांगले चांगले टॉपची गाई उपलब्ध असते. मित्रांनो त्यांच्याकडे गाई खरेदी करताना मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये वाळकी गाव आहे. स्क्रीनवर पूर्ण ॲड्रेस दिले आपण. पूर्ण गायची शहानिशा करून ते गाई विक्री करतात. आणि आपणास अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असेल तर पूर्ण गॅरंटीनिशी ते गाई देतात. आणि नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे देशी गाईचे डीलर आहेत. आणि आपणास अशा एकपेक्षा जास्त गाई खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि किरकोळ एक गाई खरेदी करायची असेल तुम्हाला तर त्यांना फोनवर सुद्धा तुम्ही चौकशी करून खरेदी करू शकता. अशा पूर्णपणे गॅरंटीच्या गाई त्यांच्याकडे उपलब्ध असतात. अनेक शेतकरी फोन करतात, सर गिर गाई संदर्भात आम्हाला व्हिडिओ उपलब्ध होत नाही, उपलब्ध करून द्या. त्यांच्यामुळे आपण त्यांच्या गोठ्यावर जाऊन हा व्हिडिओ बनवला आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा.